मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजने संदर्भात एक महत्त्वाचं update आहे. राज्यातील सर्व लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थ्यांना एक आनंदाची बातमी. राज्य शासनाने जुलै महिन्याच्या हप्त्याच्या वितरणाबाबत एक महत्त्वाचं update दिलेलं आहे व सहा ऑगस्ट रोजी पात्र महिलांच्या खात्यात दीड हजार रुपयांचा हप्ता वितरण सुरुवात झालेली आहे. राज्य शासनाने रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणीसाठी एक आनंदाची बातमी दिलेली आहे, कारण रक्षाबंधनाच्या सुरुवातीलाच म्हणजेच पूर्वसंध्येला या हप्त्याचे वितरण केलं जाईल अशी घोषणा आदिती तटकरे यांनी केली होती. त्याच पार्श्वभूमीवर सहा ऑगस्टपासून या हप्त्याचे वितरण सुरू झालेलं आहे. या हप्त्यासाठी राज्य शासनाने एकोणतीसशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांच्या निधीची मंजुरी दिली होती. त्या निधीचं वितरण सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून सुरुवात झालेली आहे. ज्या महिलांचा जूनचा हप्ता बाकी होता त्या महिलांचा पण जूनचा आणि जुलैचा हप्ता दोन्ही हप्ते जमा होत आहेत आणि ज्या महिलांचा जूनचा हप्ता जमा झाला होता त्या पात्र लाभार्थ्यांचा जुलैचा हप्ता वितरण सहा ऑगस्टपासून सुरुवात झालेली आहे. न्याय विभागाने चारशे दहा कोटी रुपयांच्या निधीची तरतूद केली होती. या दोन्ही विभागाकडून लाडक्या बहिणींसाठी दीड हजार रुपयाच्या मानधनाचं वितरण करण्यासाठी चांगल्या प्रकारे निधीची व्यवस्था केलेली होती. त्याच पार्श्वभूमीवर आठ ऑगस्टच्या अगोदर सर्व लाडक्या बहिणींना एक राज्य सरकारकडून रक्षाबंधनाची भेट या स्वरूपात या हप्त्याचे वितरण चालू झालेलं आहे. ज्या ज्या महिलांचं पात्र आहेत त्या सर्व महिलांना या आठ ऑगस्टपूर्वी या लाडक्या बहीण हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. अशा प्रकारच्या नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की भेट द्या, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.